आज आपण एक खूप मोठ्या विषयावर चर्चा करूया थोडक्यामध्ये, ते म्हणजे तोंडाला होणाऱ्या जखमा. आता काय आहे की आपल्या भागामध्ये खूप जास्त तंबाखू खाण्याचं किंवा सुपारी खाण्याचं किंवा पान खाण्याचं प्रमाण खूप जास्त आहे. त्याच्या पुढं जाऊन काही लोक मावा पण भरपूर खातात. त्यामुळे वारंवार तोंडाच्या आतमधल्या त्वचेला या केमिकल्सचा मारा होऊन होऊन जखमा निर्माण होतात. या जखमांची जर वेळीच काळजी नाही घेतली तर त्याच्यामध्ये फायब्रोसिस होऊन कॅन्सर होण्याची पण शक्यता असते. नुसत्याच तंबाखू किंवा तंबाखूजन्य पदार्थामुळे जखमा होतात का? तर नाही. काही पेशंट्समध्ये मल्टीव्हिटॅमिनच्या डेफिशियन्सीमुळे पण वारंवार तोंड येण्याचे प्रकार होत असतात. तर असं जर आपल्याला वारंवार तोंडामध्ये जखमा येत असतील किंवा तोंडामध्ये पांढरे चट्टे उमटत असतील तर तुम्ही तुमच्या फॅमिली डॉक्टरचा सल्ला घ्या आणि त्याच्यावरचे वेळेत उपचार करा. शक्यतो तंबाखू आणि तंबाखूजन्य इतर पदार्थ सोडले तर कॅन्सरचा धोका टळू शकतो. अशा व्हिडिओसाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.